आणि आता बातमी आहे आंबा प्रेमींसाठी अतिशय आनंदाची. फळांच्या बाजारपेठेवर आंब्याचं राज्य सुरू झालंय. वाशी APMC मध्ये 1500 ते 1800 टन आंब्याची आवक झाली आहे. मुंबई ही आंब्याची देशातील सर्वात मोठी बाजारपेठ आहे आणि यंदा 500 कोटींच्या आंब्याची उलाढाल होण्याचीही शक्यता वर्तवली जाते. यंदा जुलै अखेरपर्यंत आंब्याची चव ही तुम्हाला चाखता येईल.
आता आपण आलेलो आहोत वाशीतील APMC फळ बाजारामध्ये आणि तुम्ही पाहू शकता की APMC फळ बाजारामध्ये आता कोकणातील हापूस आंब्याची खूप मोठ्या प्रमाणात आवक होते. गेले 5-6 दिवसांपासून जवळपास 80 ते 1 लाख पर्यंत आंब्याची आवक इथे होते आहे. जवळपास कोकणातून दर दिवशी 1500 ते 1800 टन आंबा हा बाजारामध्ये येतोय आणि या ठिकाणाहून अनेक ठिकाणी हा आंबा पोहोचवला जातोय. त्यासोबतच कोकणातील आंब्यासोबतच इतर ठिकाणाहून म्हणजे कर्नाटक, केरळ या भागातून देखील आंबा मार्केटमध्ये दाखल होतोय. तो सुद्धा जवळपास एक 20 ते 25 हजार पेट्या दर दिवशी या मार्केटमध्ये येत आहेत आणि त्यासोबतच आंब्याची एकंदरीत आवक वाढल्यामुळे आंब्याचा दर देखील कमी झालेला आहे. त्याच्यामुळे जो पूर्वी महिन्याभरापूर्वी जो आंबा 12,000 पेटी या डझनाप्रमाणे विकला जात होता, तो आता त्याच्या आंब्याच्या दरामध्ये घसरण होऊन जवळपास 1000 ते 1500 रुपये 5 डझनाची पेटी पासून ते 3000, 3 ते 3500 5 डझनाची पेटी इथपर्यंत या आंब्याचे दर आता घसरलेले आहेत. त्याच्यामुळे हा जो महिना आहे तो आंबा खवय्यांसाठी, आंबा प्रेमींसाठी हा खूप महत्वाचा महिना राहणार आहे आणि या घसरलेल्या दराचा फायदा कुठेतरी खवय्यांना देखील मिळणार आहे.